चला, स्क्रीन दिसते का सर्वांना?
हो सर.
ठीक आहे, चला तुम्ही विचार करा, एखादंच एक दोन जरी बिलांचे फॉर्मॅट आपल्याला मिळाले ना, म्हणजे जे आपल्याला एखादं कोणत्याही दुकानात मिळतात बिल, तुमच्याकडे असतील तर तसे फॉर्मॅट म्हणजे त्या बिलांचे फोटो बघा आपलं किती, म्हणजे तुम्हाला मला शिकवता येईल अजून व्यवस्थित, तुम्हाला कळलं आपण काय करतोय. ठीक आहे, आपल्या प्रत्येक एक्सेलच्या फॉर्म्युल्याची सुरुवात कशाने होते, कोण सांगल?
Equal to.
ठीक आहे, चला ॲव्हरेज फॉर्म्युला शिकवला होता का तुम्हाला? आपलं लास्ट कोणता फॉर्म्युला पर्यंत आलेलं आहे?
शिकवला सर ॲव्हरेज.
ॲव्हरेज शिकवला ना, म्हणजे ॲव्हरेज पर्यंत आलोय. प्रॉपर शिकवला का? आठवतं का नाही काही? ठीक आहे, चला आपण प्रॉपर पासून सुरू करू. मला वाटतंय प्रॉपर नाही शिकवलेला, प्रॉपर मी इव्हिनिंगच्या बॅचला शिकवला होता. ठीक आहे, सो प्रॉपर फॉर्म्युला आपण कशासाठी उपयोग करतोय का बघा, आपण काय करतो काम करत असताना की ओगमपणे टायपिंग करतो. सपोज आता ही इथं तुम्हाला नेमची लिस्ट दिसते, ठीक आहे, अनिकेत खरे, आरती गायकवाड, कविता आव्हाड, ठीक आहे, हे जे नावं दिसत आहेत आपण तिथं काही आपलं
हो, शिकवलं होतं कॅपिटलचं तुम्ही.
काय म्हणता, काय म्हणता, शिकवलंय प्रॉपर?
ते शिकवलं होतं ना कॅपिटल लेटर्स येण्यासाठी ते शिकवलेलं.
हो, तेच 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 शिकवलंय ना, ठीक आहे. चला मग पुढचा बघू आपण.
हो हो.
ठीक आहे, नंतर बघू अप्पर. ठीक आहे, अप्पर फॉर्म्युला काय, तर जसं तुम्हाला <clears throat> प्रॉपर मध्ये मी सांगितलं की आपण जो पण काही शब्द बनवतो, कोणताही वर्ड, तर आपण इंग्लिशमध्ये टायपिंगचा एक रूल आहे, बरोबर, तो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्याही शब्दाचं किंवा वर्डचं पहिलं कॅपिटल किंवा नावाचं पहिलं अक्षर हे काय पाहिजे आपल्याला, कॅपिटल पाहिजे,
कॅपिटल पाहिजे.
बरोबर. तर त्याचप्रमाणे त्याच्यासाठी आपण काय वापरतो, त्याच्यासाठी आपण प्रॉपर फॉर्म्युला वापरतो. ठीक आहे, पण काही वेळा असं असतं की बघा तुम्ही कधी कधी बँकेचे फॉर्म वगैरे भरता, तर तिथं काय दिलेलं असतं की तुमचं नाव किंवा आधार नंबर किंवा पॅन कार्ड हे काय करा, यूज ओनली कॅपिटल लेटर असं लिहिलेलं असतं त्या फॉर्मवर पहिल्या ब्रॅकेटमध्ये. ठीक आहे, तर तिथं त्यावेळी काय करावं लागतं आपल्याला, सगळं कॅपिटल लेटरमध्ये लिहावं लागतं. मग हा जो अप्पर फॉर्म्युला आहे हा कशासाठी वापरता की सगळं कॅपिटल लेटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी. आता इथं हे जे स्मॉल लेटरमध्ये आहे ना, तर हे स्मॉल लेटर मधलं सगळं कशात कन्वर्ट करायचंय आपल्याला, अप्पर मध्ये करायचंय.
Capital letter.
ठीक आहे, तर मग त्याच्यासाठी सोपा वे काय की आपली फॉर्म्युल्याची सुरुवात होते is equal to फॉर्म्युल्याचं नाव, हे बघा you type केला लगेच खाली फॉर्म्युला आला. ठीक आहे, अप्पर. मग नंतर कोणतं पाहिजे तुम्हाला? शेजारचं ती सेल रेंज सिलेक्ट करायची. सेल रेंज सिलेक्ट केली, ब्रॅकेट कंप्लीट आणि काय करायचं? एंटर. बघा, पूर्णच्या पूर्ण अक्षर काय आलं तुमचं? कॅपिटलमध्ये आलं. आणि आपण शिकलो का सेम फॉर्म्युला आपल्याला खाली जर अप्लाय करायचा असेल तर आपण काय यूज करतो सांगा?
Control.
Control D, right, control D. ठीक आहे, सेम फॉर्म्युला खाली आपला अप्लाय झाला. हा होता अप्पर. आता काय आहे? कॉन्कनेंट. ठीक आहे, हा काय आहे? फॉर्म्युला आहे. आता फॉर्म्युल्याचं नाव लय अवघड आहे, पण त्याचं काम एकदम सोपं आहे. ठीक आहे, की <clears throat> दोन सेल मधला डेटा एकत्र करायचा असेल तुम्हाला तर तिथं काय वापरतो आपण? कॉन्करेंट फॉर्म्युला वापरतो. ठीक आहे, म्हणजे कसं बघा, आता इथं फर्स्ट नेम आहे, लास्ट नेम आहे, मला इथं ऑल कॅरेक्टर पाहिजे. इथं काही पण असू शकतं, जे तुम्ही दोन सेलचा कोणताही डेटा तुम्ही एकत्र करू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये एकदम समजलं का पहिले फॉर्म्युला कशासाठी वापरायचा आहे ते पहिले समजा. याच्यात फक्त फॉर्म्युला टाकताना काही कंडिशन आहे त्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे, मी इथं केलं आणि मध्ये पेज द्यायचा. ठीक आहे, फॉर्म्युल्याची सुरुवात कशाने होणार तुमची? Is equal to
ब्रॅकेटने.
Space is equal to.
पहिले Formula तर टाकावा लागेल, मग ब्रॅकेट, मग आपण दिलं आपल्याला एकत्र करायचंय, मग कॉमा. ठीक आहे, आता इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यावा लागतो. का द्यावा लागतो त्याचं मी सांगतो तुम्हाला रिझन. कारण की तुम्हाला मध्ये पेस पाहिजे ना, म्हणून तुम्हाला डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यावा लागतो. आणि मग काय करायचं, ठीक आहे, हा डबल इन्व्हर्टेड कॉमा याच्यासाठी उपयोगात येतो. आणि मग काय करायचं, ब्रॅकेट पूर्ण. हे बघा फॉर्म्युला पहिले बघून घ्या काय दिलाय आपण, का बरं दिला बघून घ्या. दोन अक्षरांमधली जी पेस आहे ना ती डिफाईन करायसाठी आपण काय केलं, जसं आपण काउंट कॉन्फिग if फॉर्म्युलामध्ये कंडिशन टाकायसाठी कसा डबल इन्व्हर्टेड कॉमा वापरतो आणि मग कंडिशन देतो, तर इथं पण आपण कंडिशनच टाकली, पण ती जागा मोकळी सोडली. आपल्याला काय पाहिजे, मोकळं पाहिजे, तिथं स्पेस पाहिजे. ठीक आहे, म्हणून काय केलं तो आपण तिथे काही कंडिशन टाकली नाही आणि एंटर. दोन नावांमधली म्हणजे काय बघा, मी ही पेसचा म्हणतोय तुम्हाला, तिथे तो हे बघा, ही अनिकेत आणि खरेमधली जी पेस आहे ना ती कमी करायसाठी. लक्षात आलं का?
हो सर.
हो सर.
है ना. त्याच्यानंतर आहे पुढचा लार्ज. ठीक आहे, लार्ज. आता लार्ज फॉर्म्युलाचा यूज कशासाठी होतो बघा, याच्यामध्ये मॅक्स पण फॉर्म्युला वापरतो आणि लार्ज पण वापरू शकतो आपण. ठीक आहे, तर काय ह्या सगळ्या संख्यांमधून, ठीक आहे, सगळ्यात मोठी संख्या कोणती ते शोधण्यासाठी आपण काय वापरतोय, लार्ज फॉर्म्युला वापरतो आहे. आणि याच्यामध्ये काय द्यायचंय आपल्याला, सेल रेंज द्यायची आहे. तर कसा देणार फॉर्म्युला, Is equal to large. ठीक आहे, आपण मग काय देतो? ब्रॅकेट. मग काय केलं मी? सेल रेंज दिली आणि कॉमा देऊन मी काय करतोय? फक्त एक टाईप करतोय. का टाईप करतोय लक्षात घ्या, एकापासून एक ते पुढं, ठीक आहे, एकापासून मोठी म्हणून आपण एक टाईप करतोय तिथं. ठीक आहे, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. कोणती संख्या सगळ्यात मोठी आहे? 1,20,000. आता जर सपोज मी दुसरी टाकली तर तिच्यापेक्षा मोठी, तर तो ऑटो करल. इथं मॅक्स फॉर्म्युला सुद्धा अप्लाय झाला असता. आपण जो मॅक्स शिकलो ना पहिले, हा बघा, हा सुद्धा आला असता. मॅक्स मध्ये पण आपण तेच करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर स्मॉल. स्मॉल कशासाठी? तर सगळ्यात काय म्हणता ना, छोटी संख्या करण्यासाठी. आता मी ते काही तुम्हाला परत परत टाकून नाही शिकवत. आणि हा एक कशाला? एक पासून छोटी. ठीक आहे, नाही तर तो 0 पासून घेईल. लक्षात आलं का तुमच्या? हॅलो,
हो सर.
ओके, ठीक आहे.
हो सर.
तर एक पासून म्हणून आपण तिथं एक टाकतोय आणि आपण ते सगळे कॅल्क्युलेशन करतोय. ठीक आहे, तर हे होतं स्मॉल. हे करून दाखवायची गरज आहे का स्मॉलचं? त्याच्यानंतर पुढचं आहे रोमन. आता रोमन मध्ये काय, त्याच्या अर्थातच रोमन आहे. जी रोमन आकडे जर आपले सिरियल नंबर 1 2 3 असतील तर ते रोमन मध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय वापरतात? रोमन फॉर्म्युला वापरतात. रोमन माहिती ना फॉर्म्युला, सॉरी हे रोमन आकडेवारी is equal,
हो सर, माहिती.
ठीक आहे, is equal to Roman bracket cell select केला, ब्रॅकेट कम्प्लिटेड, एंटर. आणि खाली तर तुम्हाला माहिती आहे, आपण कंट्रोल डी केलं की आपले काय होतं, सेम फॉर्म्युला काय होतो, अप्लाय होतो. याच्यातले 2-3 फॉर्म्युले तर तुम्ही शिकूनच घ्या, प्रॅक्टिस करा त्याची, समची, मॅक्सची, लेंथची, काउंट इफची. ठीक आहे, आणि हा अजून कोणता, प्रॉपर. हा प्रॉपर फॉर्म्युला पण तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी उपयोगात येईल काम करताना. नंतर आहे इफ. आता हा थोडा अवघड आहे if formula, but तरी आपण शिकू. ठीक आहे, आता पहिले फॉर्म्युला समजून घ्या काय. आता समजा एका कंपनीमधील काही एम्प्लॉईंनी 50,000च्या वरती सेल केलेला आहे. ठीक आहे, तर ज्या एम्प्लॉईंनी 50,000च्या वरती सेल केला त्यांना काय प्राइस द्यायचंय? लॅपटॉप. आणि ज्या एम्प्लॉईने 50,000पेक्षा कमी सेल केला त्यांना काय द्यायचंय? टॅब द्यायचंय. आणि ही काय आहे कंडिशन. मी तुम्हाला इफचा अर्थ सांगितला होता पहिले पण, का इफ म्हणजेच काय आहे? कंडिशन आहे. काय आहे इफ म्हणजे? कंडिशन.
कंडिशन.
ठीक आहे, आणि मग ती मग आता इथं ही कंडिशनच आहे ना, अटच आहे ना. 50,000 सेल केला असेल तर लॅपटॉप द्यायचा आहे, 50,000 नसेल केला तर काय करायचंय? कमी केला असेल 50,000पेक्षा तर काय करायचंय?
टॅब.
टॅब द्यायचा आहे.
टॅब द्यायचं.
म्हणजेच काय अट आहे आपली ही, बरोबर ना? नंतर इफ, ठीक आहे. नंतर काय द्यायचंय तुम्हाला?
Comma bracket.
का बरं नाही घेतलं? सेल रेंज दिली, ठीक आहे. आता सेल रेंज दिल्यानंतर इथं काय यायला पाहिजे वरती बघा, मला सांगा तुम्ही. हे बघा, सेल रेंज दिल्यानंतर काय करायचंय तुम्हाला? मोर म्हणजे त्या सेल रेंजमध्ये 50,000च्या वरती, तर तिथं ग्रेटर दॅनचं साईन आहे बघा, बरोबर ना? तर ग्रेटर दॅनचं साईन आहे म्हणजे काय की त्यांना काय द्यायचंय आपल्याला? लॅपटॉप. आणि लेस दॅनचा असेल तर काय द्यायचंय आपल्याला? लेस दॅन असेल, 50,000पेक्षा कमी असेल तर काय देणार आपण?
Tab.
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 Tab देणार, ठीक आहे. या प्रकाराने तो फॉर्म्युला टाकायचा आहे तुम्हाला, तुम्ही लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे. D5 कुठून कुठपर्यंत आहे आपली सेल रेंज? हे बघा, हा डी कॉलम, ठीक आहे. डी कॉलम ते कुठला? D14, इथून तुमची काय येईल? सेल रेंज येईल, ठीक आहे. आणि हा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आपण नेहमी काय टाकतो? नेहमी आपण त्याच्यात काय टाकतो? कंडिशन टाकतो, बरोबर आहे ना? आणि कंडिशन पूर्ण करून आपण काय करतो? टॅब देतो, ठीक आहे. तर त्यावेळी आपल्याला इथं पूर्ण आणि मग खालचा वरती जो फॉर्म्युला येईल तोच खाली पूर्ण काय करणार आपण? अप्लाय करणार. आता माझ्या या एक्सेल मध्ये काहीतरी गडबड झालेली ती मला नंतर बघावं लागेल, ते मी कॉपी पेस्ट केलं होतं कारण, ठीक आहे. तर इफ आला का लक्षात तुम्हाला? इफने भरपूर काही करू शकता तुम्ही. कंडिशन डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकायची हे लक्षात ठेवा, ते तर तुमच्या लक्षात आहे, बरेचसे जण प्रॅक्टिस करू राहिले वाटतं. पुढचा घ्यायचा ना फॉर्म्युला?
हो सर.
ठीक आहे. इफ समजला का सगळ्यांना? अरे हो की नाही तर सांगा ना.
हो सर. हो सर.
समजला ना?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता इथं काय आहे? लेफ्ट फॉर्म्युला आहे. आता लेफ्ट फॉर्म्युला काय वापरलाय आपण की लेफ्ट पासून आपल्याला 3 कॅरेक्टर पाहिजे फक्त, शॉर्टकट करायचा आहे म्हणजे आपल्याला लेफ्ट किंवा राईट, ठीक आहे. पुढचा लगेच राईट आहे, तर लेफ्ट संडे मधून फक्त फर्स्ट आपल्याला काय पाहिजे? 3 कॅरेक्टर पाहिजे, म्हणून आपण काय केलं? लेफ्ट वापरला. मग तो कसा दिला बघा, is equal to left in bracket cell, इथं कॉमा दिला, किती कॅरेक्टर पाहिजे तुम्हाला, ठीक आहे, ते कॅरेक्टरची रेंज टाकायची. सपोज मला 3 पाहिजे, मी इथं 3 टाकलं आणि काय केलं? एंटर दिलं, काय आलं? पहिले 3. याच्यात तुम्ही चेंज पण करू शकता. कसं बघा, मला जर 4 पाहिजे असतील तर मी 4 घेईल. हे बघा, समजलं?
हो सर.
समजला का फॉर्म्युला? 3, ठीक आहे.
हा होता लेफ्ट, नंतर आहे तुमचा राईट. आता राईट पासून काय केलं आपण की राईट पासून नंबरिंग घेतले. शेवटचे 4 अंक मला पाहिजे, मोबाईल नंबर आहे सपोज, आणि मला फक्त त्याचे शेवटचे 4च अक्षर पाहिजे. तर मग मी काय केलं, काउंट करायला काय केलं, त्याला राईट साईडनी काउंट करा असं सांगितलं. मग काय करायचं बघा, is equal to right bracket, शेवटचे किती पाहिजे अंक आपल्याला, कॉमा किती पाहिजे, 5.
हो.
मी 5 घेतले, मी 4च्या ऐवजी 5 केलं. बघा आले का 5. आणि तुम्हाला सगळीकडे सेम पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, कंट्रोल डी, झाले सगळे 5.
कंट्रोल.
आपण कधी कधी म्हणतो ना मोबाईलचे 4च अक्षर दिसले पाहिजे शेवटी, तर कंपन्या हे सगळं फॉर्म्युले वापरून करत असतात की आपल्याला दिसतं कसं. ही सगळी कोडिंगमध्ये पण तुम्हाला एक्सेलच्या फॉर्म्युल्यांचा यूज होईल. ठीक आहे. नंतर काउंट ब्लँक काय आहे की हा जो टेबल तुम्हाला दिसतोय तुमच्या स्क्रीनवर, त्या स्क्रीनवर आता आपण सपोज कोणाकडून डेटा घेतला, काही माहिती घेतली, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी नंबर दिले आणि काही लोकांनी नाही दिले, तर आपल्याला नाही दिलेल्या लोकांची संख्या जर काढायची असेल, ठीक आहे, तर याच्यात आपण काय वापरू शकतो, काउंट ब्लँक, म्हणजे फक्त ब्लँक सेलच तो काय करल, काउंट करल याच्यातून. ठीक आहे. आता इथं ऑलरेडी हा फॉर्म्युला अप्लाय केला आहे आपण तो. ठीक आहे, मी इथं आलो, is equal to COUNT count blank, count blank bracket, इथून आपल्याला काउंट ब्लँक करायचंय. ठीक आहे, ब्लँक सेल शोधायचे, रेंज दिली, एंटर. ठीक आहे, किती आले, 4 आले. तुम्ही इथून सुद्धा काउंट ब्लँक करू शकतात. कसं बघा, सपोज आपण थोडं चेंज करू, इथं डिलीट मारतो मी, सपोज इथलं एखादं नाव काढून टाकू आपण, चला डिलीट. ठीक आहे, एक यायला पाहिजे answer, is equal to count. आणि हे प्रत्येक वेळा पूर्ण टाईप करायचं गरज नाही, इथं आपल्या फॉर्म्युल्यापर्यंत यायचं आणि कीबोर्डवर टॅब नावाचं बटन असतं, कोणतं, टॅब. ठीक आहे, कीबोर्डवर ते टॅबचं बटन दाबलं का पुढचा पूर्ण फॉर्म्युला येऊन जातो. ठीक आहे, आणि मग सिलेक्ट केलं आणि कॉमा पूर्ण, किती आला बघा, 1, काउंट ब्लँक 1 आला. ओके, तर अशा प्रकारे काउंट ब्लँकचा उपयोग होतो. नंतर हे पुढचे ते ग्राफ वगैरे आहे ते आपण नंतर शिकू, ते थोडं अवघड आहे. तर आतापर्यंत जे फॉर्म्युले आपण शिकलो ते तुम्हाला समजले का, सांगा मला.
मी तुम्हाला फक्त एक दाखवतो, मला दाखवायचं होतं एक एक्सेलच्या काही शॉर्टकट की पण शिकायचे आहे. हे बघा, हे कसं बिल बनवलं इथं, हे एक्सेल मध्ये बनवलंय आपण. तर अशा प्रकारचं बिल पूर्णच्या पूर्ण आपण एक्सेल, आता याची जर तुम्ही प्रिंट प्रिव्ह्यू पाहिला, याची जर मी प्रिंट दिली तर हे बघा, हे असं दिसल, दिसतंय सगळ्यांना, अशी प्रिंट येईल. म्हणजे तुम्ही एक्सेल मध्ये तुमचे बिल वगैरे पण बनवू शकतात. तर म्हणून मी बोललो का तुमच्याकडे असेल काही फॉर्मॅट, किंवा तुम्हाला जर तुमच्या एखादं बिल बनवून पाहिजे असेल किंवा एखादा फॉर्मॅट तुमच्या डोक्यात असेल का मला अशा प्रकारे पाहिजे, तर ते पुढच्या लेक्चरला, सॉफ्टवेअरच्या लेक्चरला घेऊन येणे, कारण इथं आज आपले फॉर्म्युले संपलेले आहेत. फॉर्म्युले लक्षात आले का सगळ्यांना?
सर, नोट्स पाठवा ना फॉर्म्युलांच्या. पहिलाच पाठवले फक्त सम वगैरे त्याचे.
ठीक आहे, पहिले आले ना, फक्त बाकी पाठवायचे आहे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, सगळ्या नोट्स पाठवतो मी, काही हरकत नाही.
हो हो.
ठीक आहे, पण याचं थोडं सिरियसली घ्या, हे बिलाचं वगैरे ते तुम्हाला कामात येईल.
चालेल.
ठीक आहे, बिल म्हणा किंवा काही पण बनवू शकता तुम्ही. ठीक आहे, तर बघा काही असेल तर पुढच्या लेक्चरला घेऊन या, नाही तर मी तर शिकवणारच आहे, माझ्याकडे आहे ऑलरेडी फॉर्मॅट. ठीक आहे, तर फॉर्म्युले समजले ना? मात्र तुम्हाला फॉर्म्युला देणं लक्षात आलं का ते महत्वाचं आहे का बुवा is equal to आणि ते माहिती पाहिजे, ब्रॅकेट समजलंय सर्वांना? Priyanka madam, Ranjita madam, Ashwini madam?
समजले सर, पण तुम्ही नोट्स द्या, मग आम्ही पुन्हा रिवाइज करू एकदा.
हा सर.
ओके, ठीक आहे. आणि आता आपले क्लास कंटिन्यू होतील, आता गॅप पडणार नाही. आमचं पण थोडं ऑफिसचं रिनोव्हेशन चालू होतं, त्यामुळे मला सगळा सेटअप काढलेला होता आम्ही पण. ठीक आहे, सो आता काही प्रॉब्लेम नाही. आणि उद्या कोणतं लेक्चर आहे आपलं? हार्डवेअरचं. उद्या मी हार्डवेअर पूर्ण फिनिश करणार आहे. ठीक आहे, ऑपरेटिंग सिस्टीमचं मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला नाही आहे आपल्या रेकॉर्डिंग व्हिडिओ. आज आम्ही ते व्हिडिओचं पण क्लिअर करू, त्याच्यात काही तुम्हाला वाटलं तर सांगा मला. पण उद्या आपण हार्डवेअर पूर्ण संपवणार आणि नंतर फक्त मग आपलं सॉफ्टवेअर, इंग्लिश आणि AI चालू राहील. ठीक आहे, फायदा होतोय का क्लासचा, काही वाटतंय तुम्हाला?
हो हो सर, होतोय.
ठीक आहे, ठीक आहे, चला चला, thank you very much. ठीक आहे, नोट्स पाठवतो मी आज सगळे सॉफ्टवेअरच्या. चलो, bye, good day.
Bye, thank you sir.